भारतीय जनता पक्ष फोडाफोडीचं राजकारण जास्त करतं अशी नेहमी टीका होते, तुम्हाला काय वाटतं?
फोडाफोडीच्या राजकारणात त्यांचा हातखंडा आहे, त्यांच्याकडं पैसा आहे, सत्ता आहे, त्यांच्याकडं स सगळे आहेत. आज सगळे आपले उद्योगधंदे गुजरातला नेलेत, आज वोटिंग मशीनमध्ये घोटाळे सगळीकडे आहेत, सगळीकडे भाजपाचा हा हातखंडा आहे.
तरी त्यांच्या खुर्चीला खुर्ची लावून तुम्ही बसताय,
आम्ही भाजपच्या खुर्चीला खुर्ची लावलेली नाही,
सत्तेचा मलिदा एकत्र खाताय.
अजिबात खात नाही. आम्ही शिवसेना हा वेगळा विचार आहे, शिवसैनिक हा शिवसैनिक आहे आणि तो फक्त बाळासाहेब ठाकरेंच्या विचारावर चालतो आणि ती विचारधारा आमच्या एकनाथ साहेब शिंदेकडे आहे, म्हणून आम्ही सगळे शिवसैनिक त्यांच्याबरोबर आहोत.
तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना असं म्हणायचं, सत्तेमध्ये एकत्र राहायचं, सत्तेच्या खुर्चीवर बसायचं आणि सहकारी पक्षावर टीका करायची, याला म्हणतात शिवसेना. असो,
काही नाही, आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशाने किल्ले शिवनेरीचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली आज मंचर नगरपंचायतची निवडणूक ही स्वतंत्रपणे आमचा स्वतंत्र पॅनल उभा करून लढवत आहोत आणि मतदार राजाच्या आशीर्वादाने आम्ही आजही शंभर टक्के तुम्हाला सांगतो की आत्ताच्या ह्या नग नगर परिषदेचा पहिला झेंडा हा आमच्या शिवसेनेचा भगवाच फडकेल हा एवढा आम्हाला आत्मविश्वास आहे. कारण आमचे सर्व कार्यकर्ते मनापासून आणि स्वतःच्या इच्छेने सर्वसामान्य कुटुंबातील असून सर्व कार्यकर्ते, आमच्यात कुणी पुढारी नाही, नेता नाही, कुणी आमदार खासदार नाही, परंतु आमच्या स्वतःच्या कष्टाने आम्ही आमचा शिवसेनेचा भगवा हा नगरपंचायतवर पहिलाच नगरपंचायतला फडको असा आम्हाला पूर्णपणे खात्री आहे.
विधानसभेला एकनाथ शिंदे यांच्या विरोधामध्ये काम केलं, एकदम ओके पन्नास खोके अशी टीका केली, गुवाहाटीला पळून गेले अशा प्रकारची टीका पण केली आणि आता पुन्हा एकनाथ शिंदे यांच्या सोबत आला.
कसं असतं, नव्याचे नऊ दिवस असतात, आपल्याला ज्यावेळी जसा प्रवाह असतो, आम्ही पहिल्यापासून बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक आहोत, आम्ही आजही मातोश्रीशी एकनिष्ठ आहोत, परंतु उद्धव साहेबांनी जे काही खालच्या पदाधिकाऱ्यांना संदेश द्यायला हवा होता किंवा जेवढा विश्वास खालचे पदाधिकारी जर आपल्या प पक्ष पदाचा उपयोग करून जर आपला पक्ष विकतायत हे जर उद्धव साहेबांना कळत नसेल आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला जाणून घेणारे आमचे एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळी आम्हाला सर्वसामान्य कार्यकर्त्यापर्यंत पोहोचतायत आणि कार्यकर्त्याला जाणतायत तर आम्ही नक्कीच एक स सर्वसामान्य म्हणजे डी सी एम आहे, आम्ही त्यांच्या मागं कधीही राहू आणि ते आम्हाला कधी न्याय देतील अशी आमच्या अपेक्षा आहेत. म्हणून आम्ही सर्व शिवसैनिक एक जीवाने एक दिलाने फक्त शिवसेना आणि शिवसेनेचाच भगवा, आमच्या बाळासाहेब ठाकरेंचा भगवा फडकवण्याच्या प्रयत्नात आहोत.
विधानसभेला एकनाथ शिंदे यांच्या विरोधात काम केल्याचा पश्चाताप?
पश्चाताप वगैरे काय नाही. शिवसैनिक हा एकनिष्ठ असतो ना, तो कुणाचा घर अ, हे असतो ना कुणाच्या समोर लाचार असतो. तो शिवसैनिक हा फक्त भगव्याचा पाईक आहे. शिवसेना हा त्याचे हे त्याचं दैवत आहे आणि शिवसेनेचे विचार म्हणजे शिवसेना आहे. आणि ज्यावेळी शिवसैनिक काम करतो, शिवसेना हा एक पक्ष नसून एक विचार आहे आणि त्या विचारधारेवर जो शिवसैनिक चालतो तिथंच शि- शिवसेनेचा विजय राहतो.
राजकारणामध्ये कुठलीही गोष्ट अशक्य नाही. भविष्य काळामध्ये दोन शिवसेना एकत्र आल्या तर?
कधी आम्हाला आनंदच वाटेल सामान्य शिवसैनिकांना. दोन्ही शिवसैनिका जर शिवसे शिवसेना जर एकत्र आल्या तर संपूर्ण महाराष्ट्रावर फक्त शिवसेना आणि शिवसेनेचाच भगवा असेल.